कोरोना निर्बंध म्हणून राज्य सरकारने सर्व हॉटेल आणि बारला दुपारी चार वाजेपर्यंतच वेळ दिल्याने अमरावती जिल्ह्यातील सर्व हॉटेल आणि बार व्यावसायिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केल्या जात आहे. इतर मॉल, दुकाने आणि वाईन शॉपला रात्री आठ वाजेपर्यंत वेळेची मर्यादा दिली तर हॉटेल आणि बारला दुपारी फक्त चारचीच वेळेची मर्यादा का? तेही सर्व हॉटेल आणि बार शनिवारी आणि रविवारी बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने याच दिवशी सर्वात जास्त हॉटेल आणि बारचा व्यवसाय असतो. यामध्ये अमरावती जिल्हा परमिट रूम असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कौर यांना निवेदनासह पत्रकार परिषदही घेण्यात आली.
ॲक्च्युली हे जे निर्णय आहे तुम्हाला माहिती आहे, शासनाने घेतलेला आहे, तेव्हा आपण सर्व असोसिएशन्सची बैठक घेऊनच घेतली. तरी पण जे काही तुमचं म्हणणं आहे ते मी फॉरवर्ड करणारच आहे. ही माझी ड्युटी आहे की तुमचं जे प्रस्ताव आहे, निवेदन आहे, ते मी गव्हर्नमेंटला फॉरवर्ड डेफिनेटली करणार आहे. आणि तुमचं जे आहे ते प्रेस पण कव्हर करतच आहे.
कालच मला सर्व पदाधिकारी काल आमच्या ऑफिसमध्ये आले होते, संपर्क कार्यालयामध्ये. तिथे त्यांनी जी काही अडचणी सांगितल्या, लोकल अडचणीच्या संदर्भात कालच मी आपल्या सी पी मॅडम आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर कालच मी आयुक्त महानगरपालिका आहे त्यांच्याशी चर्चा केली. शेवटी त्यांनाही बंधनं आहे, परंतु त्याच्यातलं काय मार्ग निघू शकते अशी मी त्यांना विनंती केली. त्या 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 संदर्भातला जो विषय आहे तो कालच चर्चा झाला. परंतु आज जो विषय आपण सांगितला की आम्ही सत्तारूढ पक्षातले जवळपास सर्व आमदार आणि विरोधी पक्षातले सुद्धा आमदार ह्या सर्वांचं जवळपास एक मत आहे की आपण हे चालू करायला पाहिजे. परंतु कधीकधी काय असतं की तुम्हाला आम्हाला जो टास्क फोर्स आहे त्या टास्क फोर्सचं म्हणणं जे आहे ते वरिष्ठ लेवलवर जाते आणि त्याचा पेनिट्रेशन आपल्या खाली येत नाही, म्हणून तो कदाचित निर्णय त्यावेळेस तसा झाला असेल. सर्व व्यावसायिक त्याच बाजूने आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा त्याच बाजूने आहे. आपण आपली मागणी आम्ही काल कलेक्टर साहेबाशी सुद्धा या संदर्भात आमची चर्चा झाली होती की काय कॉर्पोरेशनकडून जो प्रस्ताव येऊन राहिला, कारण की आपला रेट जो आहे अमरावतीचा करोनाचा जो रेट आहे तो आता खाली आलेला आहे, त्यामुळं आप प्रत्येक जिल्ह्यातून आपण असे प्रस्ताव पाठवायला पाहिजे. त्यानुसार काल कमिशनरशी बोललो आहे, कलेक्टर मॅडमशी पण बोलणं झालेलं आहे. हा कमिशनरचा जो अहवाल आहे तो आपण राज्य शासनाकडे पाठवू आणि त्या व्यतिरिक्त आमदार सुलभा खोडकेंचं पत्र आणि आमच्यासोबत माझ्या ज्या संपर्कातले मंत्री आहे त्या मंगळवारी बुधवारी पुन्हा आता कॅबिनेट वगैरे राहील, त्या सर्वांशी चर्चा करून जो मुंबईमध्ये दिला तोच आपल्याला द्या द्यायला पाहिजे. कारण की हा व्यवसाय जो आहे त्या व्यवसाय हा लेबर ओरिएंटेड व्यवसाय आहे आणि याचा एकच व्यवसाय नाही, हॉटेल पद्धतीनं हा व्यवसाय पुढं दहा वाजेपर्यंत चालू राहण्याची मुभा देण्यासंदर्भात या मंगळवारी बुधवारी मी पुन्हा मुंबईमध्ये आहे, त्यावेळेस सर्व वरिष्ठांशी चर्चा करेल आणि आजच आम्ही मुख्यमंत्र्याला आमचं पत्र मेल करून देतो आणि हा जो प्रस्ताव आहे अमरावती जिल्ह्याचा, तो प्रस्ताव त्वरित या मंगळवार बुधवारपर्यंत मुंबईला पोचला पाहिजे याचीसुद्धा आम्ही खात्री करून घेऊ.
तरी मात्र शासनाने मागण्या पूर्ण न केल्याने सहा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी असोसिएशनच्या वतीने भाजप, काँग्रेस, शिवसेना, युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. काही वेळात अमरावती जिल्हा परमिट रूम असोसिएशनच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना निवेदन सादर करण्यात आले. मागण्या पूर्ण होईपर्यंत सर्व हॉटेल बार कुलूपबंद करून सर्व चाब्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत गाडगेनगर पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या स्वाधीन करण्यात आले. या आंदोलनात आमदार सुलभा खोडके, माजी मंत्री सुनील देशमुख, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, शिवसेनेचे सुनील खराटे, काँग्रेसचे बबलू शेखावत, विलास इंगोले यासह युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले. निवेदन देतेवेळी असोसिएशन अध्यक्ष नितीन मोहोड, उपाध्यक्ष अनिल तळडेजा, जयंत वाकोडे, लँडमार्क हॉटेलचे संचालक तसेच समाजसेवक नितीन कदम, बिट्टू सलुजा, विशाल तळडेजा, नितीन गोडदे, गुड्डू धर्माडे यासह अनेक हॉटेल आणि बार संचालक सहभागी झाले.
दीड ते दोन वर्ष होऊन आला लॉकडाऊनला. अर्ध्या सहा आठ महिने ते इंडस्ट्री पूर्ण हॉटेल इंडस्ट्री बंदच राहिली. आता कसं तरी चालू झालं होतं. गव्हर्नमेंटची एक आमच्याकडं आम्हाला गव्हर्नमेंटकडून एक उम्मीद होती की एक तारखेपासून जे डिसेंबर आम्हाला अकरा वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत किंवा अकरा वाजेपर्यंत गव्हर्नमेंट परमिशन देईल, पण तसं काही झालं नाही. ते उलट झालं. ते उलट म्हणजे कसं, चार वाजेपर्यंत आम्हाला हे दिलं, हॉटेल चालू ठेवायचं, चार नंतर आठ वाजेपर्यंत पार्सल, आठ नंतर हे खरा बिझनेस आमचा सहा ते आठ वाजतापासून स्टार्ट होतो. आज आमची कंडिशन अशी वाईट झालेली आहे की बँकेच्या इन्स्टॉलमेंट आहे, बँक थांबून नाही राहिल्या, म्हणजे धडा नोटीसवर नोटीस येऊन आला बँकेच्या. आज लेबरचं पेमेंट नाही निघत आमचं. आज फु फुल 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 सॅलरी म्हणजे सॅलरी द्यावं लागतं. म्हणजे आता चार नंतर काय करणार आहे, एक दहा पर्सेंटही बिझनेस नाही होत आमचा चार वाजेपर्यंत. आता गव्हर्नमेंट
हो, भाजप भाजप आता आजच्या दिवशी भाजपाने, राष्ट्रवादी काँग्रेसने, काँग्रेसने, युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाठिंबा दिला. आता म मुख्यमंत्र्यांकडे मागणी होणार आहे.
हां
आता मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जर हिरवी झेंडी दिलीच नाही तर यापुढील आपलं काय समोर आंदोलन राहील?
आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आज आम्हाला इथल्या एम पी नवनीतजी राणा, रवीजी राणा, आपल्या आमदार सुलभाताई खोडके, संजू संजूभाऊ खोडके, डॉक्टर सुनीलभाऊ देशमुख आणि विलासभाऊ इंगोले यांना आणि बबलूभाऊ शेखावत आणि असे बरे किरणभाऊ पातुरकर आणि सेनेचे आपले सु सुनील भाऊ खराटे, ह्या लोकांनी आम्हाला भरपूर म्हणजे आम्हाला एक आमच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण झाली.
सुनील खराटे.
आमच्या यशोमतीताई पालकमंत्री आपल्यामध्ये, त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं का आम्ही पण तिथे बोलू.
नाही,
आम्ही
आता आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत
कालची जी कालची जी तुमची जी भूमिका होती की जर आम्हाला नाही मिळत आम्ही कोर्टात जाऊ.
हां हां कोर्टा कोर्टामध्ये जाणारच ना, पिटिशन दाखल करणारच कोर्टामध्ये, कारण आमचा जो इलाजही नाही. एक तर आम्हाला सोसायटीशिवाय पर्याय नाही राहिला, कारण बरेचसे इंडस्ट्री आता सोसायटी केल्या म्हणजे स्टार्ट झाल्या, जसं कास्तकारांनी जी आत्महत्या सुरू होत्या तसे आता हॉटेल इंडस्ट्रीच्या आत सोसायटी सुरू होऊन जाईल.
जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या हॉटेल चाब्या सु- हातात घेतल्या का? का काय आश्वासन दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना हातात दिल्या, पण त्यांनी आमचे चोरमुरे जो चोरमुरे जो पी आय साहेब आहेत त्यांच्या स्वाधीन करायला सांगितले.
चोरमरे साहेब.
आम्ही त्यांना स्व आमच्या हॉटेलच्या चाब्या स्वाधीन केल्या.